श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 21 सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे सर्व पितृ अमावस्या. आपल्या हिंदू धर्मात या दिवसाचे विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. हा दिवस दरवर्षी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला साजरा केला जातो. या दिवशी पिंडदान आणि तर्पण या सर्व पितरांसाठी केले जातात. ज्यांच्या मृत्यूची तारीख माहिती नाही किंवा त्यांचं श्राद्ध पितृपक्षात केलं जाऊ शकलं नाही, त्यामुळे ही तिथी सर्व पितृ अमावस्या म्हणून ओळखली जाते. यंदा या दिवशी दुसरे सूर्यग्रहण देखील होणार आहे, ज्यामुळे हा दिवस विशेष महत्त्वाचा होतो. पितृपक्षाची समाप्ती या दिवशी होते आणि यामुळे या दिवशी पिंडदान, तर्पण आणि नैवेद्य दाखवण्याची परंपरा अधिक महत्त्वाची असते. या दिवशी केलेले उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात, त्यामुळे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि जीवनातील अनेक समस्या दूर होतात. उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी एक नारळ फोडण्याचा खास उपाय आहे. हा नारळ फोडल्यामुळे 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष दूर होईल. 24 तासात घरातील इडापिडा, नजरदोष आणि नजरबाधा दूर होईल. घरात लक्ष्मीचा वास होईल आणि पैशाचे मार्ग खुलतील. तर या उपायाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक खास उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आपल्या हिंदू धर्मात नारळाला खूप महत्त्व आहे. नारळाला श्रीफळ म्हटलं जातं, कारण ते पवित्रता, समृद्धी आणि दैवी आशीर्वादाचं प्रतीक मानलं जातं. नारळ हा पवित्रता, समृद्धी आणि दैवी आशीर्वादाचा प्रतीक मानला जातो. नारळ हा शुभ कार्याची सुरुवात, यश आणि समृद्धीचं प्रतिनिधित्व करतो आणि म्हणूनच याला कल्पवृक्ष असंही म्हटलं जातं. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असतो असं म्हटलं जातं. नारळाच्या 3 डोळ्यांना भगवान शंकराच्या त्रिनेत्राचं प्रतीक मानलं जातं. नारळाचा कठीण भाग संरक्षणाचं आणि आतला पांढरट भाग शुद्धतेचं प्रतीक आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी नारळाशी संबंधित काही उपाय केले जातात. उद्या संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी घरात एक विशेष उपाय केल्यास तुमच्या घरातील पितृदोष दूर होईल, तसेच घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, नजरदोष, वाईट शक्तीही नष्ट होईल. जर घराला पितृदोष लागला असेल तर आयुष्यात अनेक अडचणी येतात, कुटुंबात सुख शांती राहत नाही, पैसा घरात टिकत नाही, मुलांची प्रगती थांबते आणि जिथे पैसा कमवायला जातो तिथे तो सहजच खर्च होतो. घरातील शुभ कार्यही मध्ये अडथळे येतात आणि अशा परिस्थितीत जर अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर तुमच्यावर पूर्वजांचा आशीर्वाद होईल आणि जीवनातील समस्या कमी होण्यास मदत होईल.
त्यामुळे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा आणि तुमच्या जीवनातील अडचणींचं निराकरण होईल. उद्या संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पण हा उपाय सुरू करण्याआधी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा. एक दिवा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे आणि त्याची वात दक्षिण दिशेला करायची आहे. पितरांच्या स्मरणार्थ हा दिवा तिथे लावायचा आहे, कारण या दिवशी आपल्या पूर्वजांचा आत्मा पृथ्वीवरून पितृलोकात परत जात असतो आणि त्यांचा मार्ग उजळण्यासाठी दिवा लावावा लागतो. दिवा लावल्यानंतर आपल्या जीवनातील अंधार देखील दूर होतो आणि अडचणी कमी होतात. आता या उपायासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल. त्यावर थोडा शेंदूर लावा आणि त्यावर त्रिशूळ काढा. तर हा नारळ तुमच्या हातात घ्या आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर उभे राहा. तुमचं तोंड घरातल्या आतल्या दिशेनं असावं. नारळ उजव्या हातात घ्या आणि त्याची शेंडी पुढच्या बाजूस असावी. आता त्या नारळाला घड्याळाच्या दिशेने तुम्हाला 7 वेळेला ओवाळायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ तिथेच उंबरठ्यावर बाहेर फोडायचा आहे. नारळाच्या पाण्याला उंबरठ्यावर टाका आणि फोडलेला नारळ उंबरठ्याच्या दोन्ही बाजूने ठेवून द्या. तर हा नारळ रात्रभर तिथेच ठेवू द्या. नारळाच्या पाण्याला पुसू नका, ते तसंच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून हा नारळ उचलून एका मोठ्या झाडाखाली ठेवावा. हा नारळ कोणालाही खायला देऊ नका. उंबरठ्यावर जे पाणी शिंपडलं आहे तर तो ओला कापड घेऊन उंबरठ्याला पुसून घ्या. जर तुम्ही हा उपाय उद्या सर्व पितृ अमावस्येला केला तर तुमच्या घरात अनेक बदल होताना दिसतील. घरातील वाईट नजर, बाधा आणि दोष दूर होईल. घरातील नकारात्मक ऊर्जा आणि इडापिडा निघून जाईल आणि प्रखर पितृदोष हा सुद्धा दूर होईल. अमावस्येच्या दिवशी जर शक्य असेल तर संध्याकाळी कर्पूर होम करण्याचा विशेष लाभ आहे. अमावस्या आणि नवरात्रीच्या आधी हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्रीची सुरुवात होईल आणि नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकतेचं, पवित्रतेचं प्रतीक मानला जातो. या काळात देवी आणि आपल्या घरामध्ये विराजमान होतात, म्हणून घर पवित्र असणं खूप महत्त्वाचं आहे. अमावस्येचा दिवस म्हणजे नकारात्मकता आणि वाईट शक्ती दूर करण्याचा एक प्रभावी दिवस आहे. म्हणूनच संध्याकाळी कर्पूर होम करणं फायदेशीर ठरतं. तर यासाठी तुम्हाला एक नारळ आणि 7 कापराच्या वड्या लागतील. नारळ आपल्या देवघरासमोर ठेवा आणि एक एक करून कापराच्या वड्या जाळा. प्रत्येक वडी जाळल्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि हे करत राहा तोपर्यंत 7 वड्या जळत नाहीत. जर तुम्ही हा उपाय केला तर घरात अनेक सकारात्मक बदल घडतील आणि घरातील अडचणी, मतभेद, आजारपण, पैसा टिकत नसेल तर अशा समस्यांपासून मुक्तता मिळेल. कापूर हा अत्यंत पवित्र मानला जातो आणि कापराचा धूर वास्तुदोष आणि पितृदोष नष्ट करतो. तर अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी दोन्ही नारळाच्या उपायांसह कर्पूर होम करा आणि तुम्हाला नक्कीच सकारात्मक बदल दिसतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.